नमस्कार मित्रांनो, हैदराबाद गॅजेटमध्ये फक्त जातीचा आणि संख्यांचा उल्लेख, मग आरक्षण कसं मिळणार? जरांगे पाटलांनी दिलं स्पष्टीकरण. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. 3 सप्टेंबर रोजी काढलेल्या GR मध्ये प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सरकारने नियमावली जाहीर केली आहे. जे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, त्या गॅजेटमध्ये केवळ जातीच्या संख्येचा उल्लेख आहे. त्यावरून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र कसं द्यायचं असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्याचं उत्तर जरांगे पाटील यांनी दिलं. ते सोमवारी दुपारी आंतरवाली सराटी इथून बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले की जिथे जिथे इंग्रजांचं राज्य होतं तिथे त्यांनी त्यांच्या जनगणनेची स्पष्टता ठेवली आहे. मात्र हैदराबादच्या निजामाकडे एवढी स्पष्टता नव्हती. निजामांनी केवळ आकडेवारी नोंदवली आहे. त्या काळात कर वसुलीची एक पद्धत होती. त्यावरून गावात कोणत्या जातीचे किती लोक आहेत याची नोंद करण्यात आली होती. शेती करणारा म्हणजेच कुणबी असा मराठा जातीचा अर्थ आहे. 1967 आणि 2012चा कायदा सांगतो की शेती करणारा कुणबी आहे. एखाद्या गावात 20,000 मराठे तेव्हा होते तर ते आज 70,000 झाले असतील. त्यांना प्रमाणपत्र मिळणार असा GRचा अर्थ आहे. आम्ही खरे कुणबी आणि OBC आरक्षणाचे हकदार आहेत असं जरांगे पाटील म्हणाले. पाटील पुढे म्हणाले की सरकारने येवल्यावाल्यांचं ऐकून GR मध्ये छेडछाड करू नये, नाहीतर राज्यभरातल्या मराठ्यांचा संताप होईल. आम्हाला ज्या सुधारणा हव्या आहेत त्या होणार आहेत. त्यानुसार सुधारित GR निघेल. त्यामुळे समाजातल्या ज्या लोकांनी मराठ्यांसाठी काही केलं नाही त्यांनी बोलू सुद्धा नाही. कुणाचा बाप जरी आला तरी GR ला कोर्टात चॅलेंज होणार नाही. तरीही कोणी काही कुरापती केल्यास तर 1994चं आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आम्हाला गोरगरीब OBCंचं आरक्षण घालवायचं नाही, परंतु येवल्यावाल्यांमुळे ती वेळ येऊ शकतेस असं जरांगे पाटील म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.